रात्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो भाजपने मिशन सिंदूर जे यशस्वी करून दाखवलं आणि पूर्ण जगाला असा संदेश दिला का आम्ही कुठलाही अन्याय अत्याचार कुठलाही सहन करणार नाही आणि त्यांनी जे मिशन सिंधूर सक्सेस करून दाखवलं त्याबद्दल आम्ही सर्वांचे म्हणजे पूर्ण भारतीय जे भारतीय आहे त्यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो आणि तुम्ही कुठला निर्णय घ्या आम्ही तुमच्या कायम सोबत असू एवढंच मी सांगू इच्छितो भारत हल्ला केला होता पॉलकामच्या निष्पा नागरिकांना कमीत कमी अठ्ठावीस नागरिक त्या ठिकाणी आपले मृत्यूमुखी पडले होते त्याचा बदला म्हणून भारताने जो काल रात्री एक वाजता सर्जिकल स्ट्राईक म्हणजे सर्जिकल म्हणजे सिंदूर ऑपरेशन सिंदूर जे आपल्या भारतीय महिलांचं कुंकू पुसलं होतं त्याचा बदला काल घेतलेला आहे त्यांच्या त्यांच्या स्थळावरती त्यांनी हल्ला केला ते उद्ध्वस्त केले तर आपण असा संदेश पूर्ण जगाला दिलेला आहे की आम्ही इतका जवाब पत्तर शकेल हा नया भारत आहे हा नवीन भारत आहे हा कुठेही कोणाचंही ऐकून घेणार नाही जो आमच्या अंगावरती आम्ही त्याला शिंगावरती घेतो नाही